हॅलो मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आपण नवोदय पास होण्यासाठी या ठिकाणी एक व्हिडिओ एक प्रश्न ही सिरीज चालू केलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 1.1 मधला चौथा प्रश्न बघणार आहोत. 1.1 मधला हा चौथा प्रश्न आहे. चला तर हा प्रश्न समजून घेऊया. बघा, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? मित्रांनो, किमान म्हणजे काय? मी आताच तुम्हाला सांगितलं, किमान म्हणजे लहान. किमान म्हणजे कोणती? लहानात लहान. या ठिकाणी लहानात लहान आपल्याला शोधायची आहे. मग मोठ्या संख्या ही बघा, ही एक मोठी आहे 2000 2000, 1000 1000, 1000 1000 छोट्या आहेत, 2000 2000 मोठ्या आहेत, तर ह्या दोन आपल्या उत्तर असणार नाही. यामध्ये 1092 आणि 1290. मग या ठिकाणी बघितलं तर 1290 ही पण मोठी आहे, मग 1092 ही काय आहे? बरोबर आहे. या ठिकाणी आपल्याला हे पण बघणं आवश्यक आहे की 9 कुठं आहे, तर त्यांनी सांगितलंय दशम स्थानी, म्हणजे 9 हा काय आहे? दशक स्थानी दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे उत्तर बरोबर आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.